नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चपातीपासून छान असा नाश्त्याचा एक प्रकार. तर माझ्याकडे थोड्याशा भाज्या होत्या, तर म्हटलं आज जरा वेगळं काहीतरी करावं. त्यासाठी बघा आपण इथं भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. गव्हाचं पीठ लागणार आहे, एक चार ते पाच चपात्यांचं आपल्याला पीठ लागणार आहे इथं. तर इथं पीठ चाळून वगैरे स्वच्छ घेतलेले आहे. त्यानंतर बघा आता जेवढ्या फ्रीजमध्ये माझ्याकडे भाज्या होत्या तेवढ्या मी घेतल्यात. तर माझ्याकडे बघा थोडासा वाटाणा होता, हिरवा मटार, तर आपण इथं घेतलेले आहे. त्यानंतर इथं बघा एक गाजर होतं ते घेतले कट करून, एक सिमला मिरची कट करून घेतली, दोन कांदे छोटे असे बारीक कट करून घेतलेले, एक मिरची इथं कट करून घेतली आपण, एक टोमॅटो घेतला इथं मोठा असा कट करून, कोथिंबीर लागणार आहे, एक बटाटा उकडून घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथं चिली फ्लेक्स घेतलेत आपल्याला, ते लागणार एक ते दोन चमचा. इथं ओरेगानो घेतलाय आपण एक चमचा, दोन चमचे इथं टोमॅटो सॉस घेतलाय, बटर लागेल आपल्याला थोडंसं, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि चीज लागणार आहे. हे सगळं आज फ्रीजमध्ये होतं, त्यासाठी म्हटलं काहीतरी जरा नवीन बनवावं, तर त्यासाठी हे सगळं मी तयारी केलेली आहे बघा आता. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलंय आपण. कढईला थोडं चवीनुसार मीठ घेतलंय, पाणी लागणार आहे आपल्याला, हाताशी थोडंसं तेल लागणार आहे. आता पीठ आपण छान चाळून घेऊया. तर एका मोठ्या परातीमध्ये आपण पीठ येते चाळून घेतलंय. एक चार ते पाच चपात्याचं आपण हे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर बघा इथं पीठ चाळून झाले, थोडं थोडं पाणी टाकून नेहमीच्या चपातीप्रमाणे आपल्याला हे पीठ येते मळून घ्यायचे. तर पीठ आपलं मळून झालंय बघा. त्याला थोडून आप-, थोडं आपण तेलाचा हात लावून एक पंधरा वीस मिनिटं एका भांड्यामध्ये भिजायला ठेवूया. चॉपर घेतलाय, चॉपरमध्ये आपण ह्या भाज्या इथं बारीक करून घेणार आहे. तर भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. चॉपरमध्ये भाज्या घालून ह्याला आपण छान असं एकदम अशा बारीक बारीक अशा करून घेऊया. तुम्ही ह्या चाकूनी सुरीनी पण करू शकता, पण चॉपरमध्ये छान होतात म्हणून मी चॉपर वापरलाय. तर भाज्या छान अशा बारीक झाल्यात, मस्त एकजीव झाल्यात छान अशा. त्यानंतर त्याच चॉपरमध्ये आपण जे दोन कांदे कट करून घेतले ते पण घालून घेऊया. त्यामध्ये आपण एक मिरची टाकली, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही करा. तर मिरची आणि कांदा पण आपला छान असा बारीक झालेला आहे, तो पण एका ताटात काढून घेते. आता ह्या चॉपरमध्ये एक टोमॅटो आहे तो पण घालून घेऊया. तर टोमॅटो पण आपला छान बारीक झालेला आहे, तो पण आपण एका ताटात काढून घेतोय.
तर इथं बघू शकता सगळ्या भाज्या छान अशा आपण बारीक करून ताटात काढून घेतलेल्या आहेत. एक बटाटा आपण उकडून घेतला होता, तो पण आपण इथं हाताने असा बारीक करून घेऊया. कढई तापायला ठेवली आपण. कढईमध्ये एक चमचा तेलाचा आणि एक चमचा बटर असं मिळून आपल्याला हे फोडणी द्यायची. तर तेल आपलं तापलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक चमचाभर बटर ह्याच्यात घालून घेतले. त्यानंतर आपण कांदा मिरची टाकून घेतली. एक दोन मिनिटं कांदा आणि मिरची आपल्याला इथं चांगली परतून घ्यायची. थोडासा कलर बदलला की आपण ज्या भाज्या आहेत चॉपरवर बारीक केलेल्या लगेच त्या घालून घ्यायच्यात. त्यानंतर आपण एक बटाटा जो बारीक हाताने कुस्करलाय तो पण घालून घेतलाय. एक दोन तीन मिनिटं ह्या भाज्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्यात. वरून आपण एक चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ओरेगॅनो घालून घेतले, कोथिंबीर घालून घेतली, चवीनुसार लगेच मीठ पण घालून घेणार आहे. टोमॅटो आपला राहिला होता तो पण आपण इथं घालून घेतलाय. आणि सगळ्या भाज्या आपल्याला कच्च्याच ठेवायच्या, जास्त शिजून गाळ करायचा नाही त्याचा. तर एक दोन मिनिटं फक्त ह्या भाज्या आपण सगळं साहित्य मिक्स होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण भाजीला चव येण्यासाठी दोन चमचा टोमॅटो सॉस घालून घेतलेला आहे. नाही घातला तरी चालू शकतो. तर दोन ते तीन मिनिटं बघा ह्या भाज्या चांगल्या आपल्या सॉसमध्ये मिक्स झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेतलाय. भाजी खाली उतरून घेऊया. आता गरम असतानाच ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं चीज होतं माझ्याकडे, ते पण किसून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चीज टाकू शकता, जास्त कमी कसंही टाका. तर चीज पण आपल्या भाजीमध्ये छान मिक्स करून घेतलंय. आता पीठ पण छान भिजलंय बघा. एक पंधरा वीस मिनिटानंतर पोळपाट घेतलाय. पोळपाटावर आपण हे पीठ थोडंसं मळून घेऊया. आणि एक तीन चपात्यांचा एकदम मोठा गोळा घेतलेला आहे मी, कारण आपल्याला इथं जी चपाती करायची ती चांगली जाडसर करायची.
तर जाडसर अशी ही पोळी आपण लाटून घेऊया. ते इथं बघू शकता अशा पद्धतीने जाडसर चपाती लाटून घेतली. तवा मी नेहमीचाच टाकलेला आहे जो वापरते तो. आणि त्याच्यावर आता काट्याच्या चमच्याने असे टोचे पाडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे टोचे पाडून घेतोय. तर चपाती आपल्याला दोन्ही साईडने छान भाजून घ्यायची. तुम्ही एका साईडने चांगली भाजून घेतली तरी चालेल, म्हणजे वरच्या साईडने, पण मी इथे दोन्ही साईडने एकसारखीच भाजून घेतली. तर चपाती बघा इथे छान भाजून झाली. ज्या साईडने आपण टोचे मारल्यात ती साईड आपण इथं आतून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर मी दोन चमचे पिझ्झा सॉस टाकते, अगदी छोटे चमचे भरून टाकलेले. त्यानंतर इथं टोमॅटो सॉस टाकलाय आपण एक ते दीड चमचा. मेयोनीज होतं माझ्याकडे ते पण घालून घेतले ह्याच्यामध्ये आपण. आता सगळे सॉस आहेत ते मिक्स करून आपण इथं ह्या चपातीला लावून घेऊया. तर छान असे या चपातीला आपण सगळे सॉस लावून घेतलेले आहेत बघा. त्यानंतर ह्याच्यावर मी चीज किसून घेते. आता चीज किसून झालेलं आहे आपला. तर आपण आता जी परतलेली भाजी आहे ती ह्याच्यावर चांगली अशी जाडसर थर लावून घेऊया. तुम्ही ह्याच्यात कोणत्याही फळभाज्या ऍड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर भाज्या सगळ्या घालून झाल्यात. ह्याच्यावर आपण पुन्हा एक चिली फ्लेक्स घालून घेतोय. थोडेसे ओरेगानो पण ह्याच्यावर घालून घेणार आहे आपण. आणि त्यानंतर पुन्हा ह्याच्यावर आपण एक चीजचा थर देणार आहे. तर मस्त असं ह्याच्यावर जाडसर चीज घालून घेऊया. तर छान असं तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यावर चीज घालू शकता. जेवढं जास्त चीज तुम्ही ह्याच्यावर घालाल तेवढा हा पदार्थ आपला खूप छान लागणार आहे. तर पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण थोडे चिली फ्लेक्स घालून घेतलेत, थोडे ओरेगानो घालून घेतलेले आहेत.
तवा आपला इकडे तापायला ठेवलाय, मध्यम गॅस ठेवलाय तव्याचा मी. त्यानंतर इथं बघा थोडं बटर लावून घेतले खालच्या साईडने आपण तव्याला आणि हळूच आपण ही चपाती उचलून गॅसवर ठेवूया. आणि ह्याच्यावर आपण एकदम बारीक गॅस करून घेतलाय आणि ह्याच्यावर आपण एक तीन ते चार मिनिटं झाकण घालून घेतलेले. तर इथं बघू शकता तीन ते चार मिनिटं झालेले आणि आपला जो पदार्थ आहे तो छान असा तयार झालेला आहे. तर इथं बघ बघू शकता तुम्ही चीज पण छान वितळले. मस्त आपण घरच्या घरी असा चपाती पिझ्झा तयार केलेला आहे. सुंदर झालाय खूपच. तर आता आपण इथे एका ताटात काढून घेऊया. तर चपाती पण छान अशी आपली कडकपणा हिला आलेला आहे मस्त. छान असा आपला हा चपाती पिझ्झा मी तयार केलेला आहे. तर ह्याला आपण कट करून घेऊया. तर ह्याचे आपण चार भाग करून घेणार आहे. तर बघू शकता छान असं आपलं चीज वितळलेलं आहे आणि मस्त असा आपण हा चपाती पिझ्झा घरच्या घरी घरच्या भाज्यांमध्ये खूप छान असा पिझ्झा आपला झालेला आहे. तर इथं बघू शकता अगदी मुलांनाही आवडेल असा हा चपाती पिझ्झा मी तयार केलेला आहे. खूप मस्त झालाय. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.